गणेश काळे खून प्रकरणातील आरोपींना अटक, पुणे पोलिसांना यश. नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. Pune शहरातील नानापेठेतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांचा एक सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये गणेश कोमकर याच्या टोळीतील गुंडांनी गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून खून केला होता. या घटनेला वर्ष पूर्ण होताच आरोपी गणेश कोमकरचा मुलगा आयुष कोमकर याचा गोळ्या झाडून आंदेकर टोळीतील दोघांनी खून केल्याची घटना घडली होती. त्या घटनेनंतर दोन्ही टोळ्यातील अनेक आरोपींना पुणे पोलिसांनी अटक केली. हे टोळी युद्ध थांबत नाही तोवर आता पुन्हा एकदा आंदेकर आणि कोमकर टोळी युद्ध पाहावयास मिळाले. वनराज आंदेकरच्या खुनात वापरलेली पिस्तुले समीर काळे याने मध्य प्रदेशातून आणली होती. तर समीर काळे हा सध्या कारागृहात असून त्याचा भाऊ गणेश काळे हा शनिवारी दुपारच्या सुमारास कोंढवा भागातील खडी मशीन चौकातील पेट्रोल पंपापासून रिक्षा घेऊन जात होता. त्यावेळी दोन दुचाकीवरून आलेल्या चौघांनी गणेश काळेवर गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून खून केल्याची घटना घडली. त्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. तर या खुनाच्या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. गणेश काळे खून प्रकरणातील आरोपींचा शोध घेण्यासाठी पुणे पोलिसांची पथके विविध भागात रवाना करण्यात आली होती. तर खून झालेल्या घटनास्थळ परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून देखील आरोपींचा शोध घेतला जात असताना साताऱ्याच्या दिशेने पळून जाणाऱ्या चार आरोपींना खेड शिवापूर येथून अमन शेख, अरबाज पटेल यांच्यासह दोन अल्पवयीन अशी एकूण चार जणांना अटक करण्यात पुणे पोलिसांना यश आले असून अधिक तपास करण्यात येत असल्याचे पोलिसांनी सांगितले. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.